नमस्कार मुलांनो. शाळा म्हटलं की सुट्टी पण म्हटलीच नाही का, सुट्टी पण आलीच. तर शा तोतोचानच्या शाळेला उन्हाळ्याची पण सुट्टी लागायची. पण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्यांना काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीज करायला शाळेत बोलवत असत. पण थंडीची सुट्टी लागली की प्रत्येक मुलाला आपल्या घरी राहायचं असायचं, आपल्या कुटुंबाबरोबर वेळ घालवायचा असं हेडमास्टर सांगत असत. आणि प्रत्येक मूल मग आज तू कुठे जाणार किंवा ह्या सुट्टीत तू कुठे जाणार असं सगळं एकमेकांना सांगत असतात. जसं मिगाटा असतो तो जाणार असतो न्यू इयरमध्ये त्याच्या आजोबांच्याकडे. एक दुसरा मुलगा असतो, त्याचा मोठा जो भाऊ असतो तो फिजिक्समध्ये ग्रॅज्युएट म्हणजे कॉलेजमध्ये असतो. त्यामुळे तो ताई, त्याचं नाव असतं ताई. तर ताईचान कुठे जाणार असतो? आपल्या भावाबरोबर फिजिक्सची लॅबॉरेटरी कशी असते ते बघायला जाणार असतो. सगळीजणं एकमेकांना बाय बाय वगैरे म्हणत असतात. मग आपली तोतोचान कुठे जाते? तर दरवर्षी शिगा हायलंड्स म्हणून जपानमध्ये डोंगराळ भाग आहे. आता डोंगराळ भाग म्हटलं म्हणजे काय आलं थंडीमध्ये? बरोबर, बर्फ आला. आणि बर्फामध्ये स्कीइंग करायला, स्की घेऊन खाली असं त्याच्या त्या डोंगरामधनं असं खाली स्लोप करून यायचं, त्याला स्कीइंग म्हणतात. S K I I N G. तर असं ती आपल्या कुटुंब आईबाबांच्या बरोबर स्की स्की करायला जात असे. आणि मागच्या गोष्टीत तुम्हाला माहिती आहे की तोतोचानचे बाबा चेलो वाजवायचे, तर त्यांच्याबरोबर जे इन्स्ट्रक्टर आणि कंडक्टर असतात तिच्या वडिलांचे, त्यांच्या त्यांचं एक खूप सुंदर घर असतं तिथे. कोण ते? मिस्टर सायटो म्हणून असतात की नाही, ते त्यांचे जे कंडक्टर असतात त्या पूर्ण ऑर्केस्ट्राचे. तर त्या सायटो काकांचं तिकडे मोठं घर असतं आणि ते तिच्या बाबांना आणि आईला सांगतात, तुम्ही थंडीमध्ये तोतोचानला तिकडे घेऊन जात जा. आता काय होतं, तोतोचान तिथे जाते. आता तुम्ही बघा, स्कीइंग हे आपल्याकडे तेवढं पॉप्युलर स्पोर्ट नाही आहे, त्यामुळे आता तुम्हाला आणि पालकांना होमवर्क बरं का, की गुगलवर जा, स्की कसे असतात, काय असतात, कसं स्कीइंग असतं. यूट्यूबवर खूप स्कीइंग कॉम्पिटिशन्सचे व्हिडिओ पण आहेत, तर ते पण बघा, म्हणजे तुम्हाला खूप तिथे आवडेल. तर तोतोचान आपली नेहमीप्रमाणे प्रश्न विचारणार की आई, आपल्याला तर सायटो काकांचं घर आहे, पण ज्यांचं घर नसतं मग ती कशी जातात गं स्कीइंगला? मग आई म्हणते, हे बघ, तिकडे दोनच हॉटेल आहेत, छोटीशीच हॉटेल आहेत, एक जपानी पद्धतीचं आहे आणि एक वेस्टर्न स्टाईलचं आहे, आणि तिथे खूप फॉरेनर लोकं पण येतात बरं का. तोतोचान ऐकून खूप खुश होते. आई आई, यावर्षी मला थोडंसं थोडंसं इंग्रजी येतं. आई म्हणते, हो हो येतं ना, मग तू काय म्हणशील? तर म्हणे, मला thank you म्हणता येतं. मग ती म्हणते, बरं, मग कोणी तुझी कौतुक केलं, स्तुती केली की thank you म्हणायला विसरू नको बरं का. मग ती म्हणते बरं. मग ती त्या दिव वर्षी तिकडेच सगळी तिघंजणं जातात आणि स्की करता करता ही एवढी छोटीशी गोड मुलगी कोणी बघितली फॉरेनरनी की आत्मा एकमेकांशी बोलायचे किती गोड आहे वगैरे, त्यांच्या तोंडावरनं हिला कळायचं की आपली काहीतरी स्तुती करतात बरं का.
आणि म्हणून मग ती त्यांना thank you असं हळूच वाकून म्हणायची. त्यांना तिचं इतकं कौतुक, कोणतरी तिचा गाल ओढायचा, कोणतरी केसांवरनं हात फिरवायचा, कोणतरी पापा घ्यायचं, कोणतरी तिला जवळ घ्यायचं आणि तोतोचानची अगदी मज्जा चालली होती बरं का. आणि एक दिवशी ती अशी उभी होती. उभी असताना एक स्की घेऊन एक व्यक्ती आली आणि म्हणाली की एक काका आले म्हणजे, आणि म्हणाले मी आता स्कीइंगला जातोय, तर तू माझ्या स्कीच्या पुढे बसशील का? तिला खूप इच्छा होते जाण्याची, पण कोण काका आपल्या ओळखीचे नाहीत, म्हणून ती बाबांकडे बघते. बाबा म्हणतात जा जा. आणि म्हणून ते स्की लावतात ते काका आणि पुढे अशी बसायला जागा असते, तिथे तोतोचानला ॲडजस्ट करतात, गुडघे वर घेऊन असं टेकून ती बसते आणि ते तिला पूर्ण असं खालपर्यंत घेऊन येतात. आणि मग नंतर खाली तिचे आईवडील येतात तिला भेटायला आणि ती त्यां त्या तिला उतरायला मदत करतात ते काका. आणि उतरल्यानंतर तोतोचानला आपल्याला एवढा आनंद होतो, पण ती विसरत नाही thank you म्हणायला. जपानी पद्धतीने कमरेपासनं वाकून ती त्या काकांना thank you म्हणते. Thank you म्हटल्यानंतर सगळी आजूबाजूची लोकं इतकं कौतुक करतात की किती छान मुलगी, किती गोड मुलगी, किती तिचे सुंदर मॅनर्स. तर मुलांनो, मॅनर्सनी बोलायचं. कधी पण तुम्ही बाहेर गेलात आणि एखादी वस्तू तुम्हाला आवडली की मुलं खूप हट्ट करतात, आई मला पाहिजे, मला पाहिजे, किंवा रडतात. असं कधी नाही करायचं बरं का. आपण ह्या सगळ्या गोष्टींमधनं शिकायचं की परदेशातल्या मुलांना ना खूप सुंदर मॅनर्स असतात. Sorry, no, thank you, please असं म्हणतात. आपण सुद्धा तसं म्हणायला पाहिजे. बोलताना अदब ठेवायला पाहिजे, भले आपण आपल्या भाषेमध्ये, पण ती अदब अवश्य ठेवायला पाहिजे. तर अशा पद्धतीने ती त्या काकांना thank you म्हणते आणि thank you म्हटल्यानंतर तिच्यानंतर तिला सांगतात बाबा की ते कोण होते माहिती आहे का? ते मिस्टर श्नायडर म्हणून आहेत आणि ते जगप्रसिद्ध स्कीपटू आहेत आणि त्यांच्यासमोर तुला आज बसायचा चान्स मिळाला. त्याच्यानंतर तर तोतोचान एवढी खुश होते, एवढी खुश होते, पण जास्त खुश कशाने होते की ती बसून उठत असताना ते श्नायडर काका तिला मदत करतात उठायला. तिचे गाल, तिला गालावरनं हात फिरवतात, डोक्यावरनं हात फिरवतात आणि ती त्यांना thank you म्हणाल्यानंतर ते पण तिला thank you म्हणतात. म्हणजे एवढा मोठा जगप्रसिद्ध माणूस, पण त्याची अदब बघा किती, त्याला अजिबात गर्व नाही. पालक हो, मुलांमध्ये हे असे सगळे प्रिन्सिपल्स आपण घालायला पाहिजे. सुप्रजाचा हाच एम आहे. आमचा सुप्रजा सुप्रजाचा व्हिडिओ यूट्यूब चॅनल आहे, तो तुम्ही सबस्क्राईब केला आहे का? तो सबस्क्राईब करा, नसेल केला तर आजच करा. लाईक करा आणि कमेंट करा. आणि लाईक करताना खाली तिथे एक बेल आयकन येईल, तिथे तुम्ही त्या बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन गोष्ट तोतोचानची आलेली आहे हे लगेच कळेल. तर मुलांनो, कशी वाटली ही गोष्ट आम्हाला सांगा बरं का.